नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग झणझणीत असा मेथीचा झुणका. वेगवेगळ्या पद्धतीने आपण मेथीची भाजी नेहमीच करत असतो, पण मेथीचा झुणकाही चवीला अप्रतिम लागतो. मेथीची भाजी जर आधी चिरून ठेवलेली असेल तर सकाळच्या घाईगडबडीमध्ये तुम्ही हा मेथीचा झुणका फक्त 10 मिनिटांमध्ये करू शकता. मेथीचा झुणका तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकता किंवा एखाद्या वेळी काही वेगळं खायची इच्छा होईल अशा वेळी देखील झटपट मेथीचा झुणका तयार करू शकता. चला तर मग अप्रतिम चवीचा मेथीचा झुणका कसा करायचा ते पाहूया. झुणका करण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आणि त्यात 1 टीस्पून राई घातले. राई छान तडतडू द्या आणि नंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं, जिरं पण फुलू द्या. आणि यानंतर आपण यामध्ये 8 ते 10 मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या अशा बारीक चिरून घालायच्या आहेत. मी लसूण बारीक चिरून घातला आहे, तुम्ही ठेचून घातला तरीही चालेल. लसूण थोडा वेळ परतून घेऊया. लसणाला हलका सोनेरी रंग येऊ द्या. लसूण छान परतून घेतल्यामुळेच झुणक्याला एक छान चव येते. बघा, लसणाला असा रंग येऊ द्यायचा आणि यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि मग लसूण अजून परतला जाऊ नये म्हणून आपण यामध्ये लगेचच बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे चिरून घेतलेले आहेत. कांदा मी अगदी जाड किंवा अगदी बारीक पण चिरलेला नाही आहे. गॅसची फ्लेम लो मिडियम करून आता आपण कांदा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. कांदा आपल्याला खूप जास्त लालसर करायचा नाही आहे, फक्त तो मऊ करून घ्यायचा आहे. बघा, कांदा परतून झाला आहे, मस्त मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया. हिंग मिक्स करून घेऊया. हिंग मिक्स करून झाला की यामध्ये पाव टीस्पून परिपूर्ण स्वादची सेलम हळद आणि 2 टीस्पून परिपूर्ण स्वादचा कोकणी मसाला. यापेक्षा आपल्याला कोणतेही जास्तीचे मसाले यामध्ये घालायचे नाही आहेत. आता आपण मसाला फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया. इथं मी लाल तिखट वापरलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मिरचीचा ठेचा पण यामध्ये घालू शकता. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली methi घालूया. इथं मी 1 कपभर चिरलेली methi घेतलेली आहे. कप मी अगदी गच्च भरून घेतलेला आहे. methi मी आधी स्वच्छ धुवून घेतली, निवडून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतल्यानंतरच ही methi चिरून घेतलेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की methi खूप जास्त ओलसर नाही आहे, कोरडी करून methi नंतरच चिरून घेतलेली आहे. आता आपण ही methi फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटं छान परतून घेऊया, म्हणजे methi पण शिजली जाईल आणि तिचा कडवटपणा पण कमी होईल. methi परतून झाली की यानंतर यामध्ये आपण अर्धा कप बेसन घालायचं आहे. 1 कप मेथीसाठी अर्धा कप बेसन हे प्रमाण अगदी बरोबर होतं. आता आपण यामध्ये बेसन मिक्स करून घेऊया. आधी बेसन कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स केलं म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. बेसन कच्चं वापरलेलं आहे. कोरडं आधी 1 मिनिटभर परतून घ्यायचं म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होतो. यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. बेसन घालण्याआधी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे.
बेसन मिनिटभर परतून झालं की यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर यावर आपण 2 टेबलस्पून इतका पाण्याचा हपका मारायचा आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि आता पुन्हा एक वेळ आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला थोड्या थोड्या वेळाने पाण्याचा हपका मारून zhunka छान शिजवून घ्यायचा आहे. मीठ पाणी घातल्यानंतर zhunka व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 2 मिनिटे झाली आहेत, झाकण काढून घेऊया. बघा, झुणक्याला मस्त वाफ बसले. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. आता आपण पुन्हा यावर 2 टेबलस्पून इतका पाण्याचा हपका मारूया. असा आपण थोड्या थोड्या वेळाने पाण्याचा हपका मारून zhunka शिजवून घ्यायचा आहे. 3 ते 4 वेळा आपण पाण्याचा हपका मारायचा आहे. मध्येच झुणक्याची चव घेऊन बघायची. zhunka जर शिजला नसेल तर अजून एखाद्या वेळ पाण्याचा हपका मारून zhunka छान शिजवून घ्यायचा आहे. 3-4 वेळा पाण्याचा हपका मारेपर्यंत आपला zhunka छान शिजला जातो. यावर आता पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि अशाच पद्धतीने अजून 2 वेळा पाण्याचा हपका मारून zhunka शिजवून घेऊया. झाकण काढूया. बघा, zhunka अगदी छान शिजलेला आहे. zhunka शिजवून घेण्यासाठी बरोबर 10 मिनिटं लागलेले आहेत. 10 मिनिटांमध्ये मी 4 वेळा पाण्याचा हपका मारून घेतलेला आहे. झुणक्याची चव घेऊन बघितली तर पीठ व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, अजिबातच कच्चं लागत नाहीये. फोडणीमध्ये तेलाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं म्हणजे छान मऊसूत असा आपला zhunka तयार होतो, अजिबातच कोरडा होत नाही. भाकरीसोबत zhunka खाताना घास लागल्यासारखा होत नाही. आता आपला zhunka सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असल्यास वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. मला फक्त मेथीच्या चवीचा zhunka हवा आहे म्हणून मी कोथिंबीर घातलेली नाही आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये अप्रतिम असा आपला मेथीचा झुणका सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम मेथीचा झुणका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला zhunka किती छान झाला आहे, रंग देखील सुरेख आला आहे आणि चवीला पण अप्रतिम झालेला आहे. सोबतच मी एक मऊसूत तांदूळाची भाकरी ठेवलेली आहे, हाताने फोडलेला कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या. मस्त गावरान थाळी तयार आहे. मेथीचा झुणका तुम्ही भाकरी, चपाती किंवा अगदी भाताबरोबर देखील सर्व करू शकता. चवीला अप्रतिमच लागतो. तुम्ही याला झुणका म्हणा किंवा मेथीचं सुकं पिठलं म्हणा. अशाच पद्धतीने हा मेथीचा झुणका तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.